सावरगावच्या या पुलामुळे शेतकऱ्यांचा शेतीशी संपर्क तुटतोय, फुल नूतनीकरणाची मागणी. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव ते जळकोटवाडी या रस्त्यावरील पुलावरून मागील 4 दिवसांपासून सातत्याने पाणी वाहत असल्यामुळे पुलावरून प्रवास करत असताना अंदाज चुकून मोटारसायकली घसरून अपघात घडत आहेत, तर शेतकऱ्यांना शेतीकडे जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. जळकोटवाडी सावरगाव येथील या पुलाची उंची वाढवण्याची मागणी शेतकरी वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. Dharashiv news reporter Dadasaheb Kadgaonkar, Savargaon, Dharashiv.
आणि आज 4 दिवस झालं. परवा एक दोन, एक लेडीज आणि एक जेंट्स, माझ्या हिशोबानं त्या धामणगावच्या होत्या. त्या दोन्ही पडल्याने त्यांच्या पायाला फार मोठी जखम झाली. तातडीनं त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. ही परिस्थिती इतकी वाईट आहे इथली.
तुम्ही लेखी मागणी वगैरे?
पूल पाहिजे, पण लक्ष दे नाही ती पुढारी.
बर, आता दरवर्षी पाणी येतं का ह्या वर्षी झाले?
दरवर्षी येते, पण एवढं येत ना. आता ही तळं भरल्यामुळं, सांडवा वाहिल्यामुळं तिन्हीचा संगम आता वड्याचा आरुबाईपासून पाणी इकडे येत आहे. ते आता पूर्ण पाणी इकडे येणार. आज तर एवढं जायला तर यायला, उद्यापासून येतच नाही.
त्याची दुनियाची अपदूट मांड्याला गुडघ्याला पाणी, गाय जायला जे नाही इथनं काय करायचं आता? कमानीचं पूल करावं लागतं इथं, त्याशी इलाज नाही आता.
बर, आता असं पाणी दरवर्षीच येतंय का औंधा आलंय?
वर्षाला येतंय पाणी. दोन दोन महिने अपदा व्हायला जायची आमची. 2 महिने पाण्याला उतारच पडत नाही, सांड व्हायला गेली. मांड्याला आणि कमरेला पाणी लागायला पुला दोन दोन दिवस मुक्काम पडायला रानाने आमचं.
म्हणजे घरा गावाकडे जायला येत?
गावाकडे जायला येत नाही, गावाकडून शेताला बी जायला येत नाही. इकडून आलं इकडं अडकत आहे, तिकडं 2 दिवस शेतात राहिला परवा त्याला तर आम्ही. एवढं पाणी भयानक यायला लागलं वाड्याला.
बर बर, मग आता काय मागणी आहे तुमची?
काय कमानीचं फुल करावं लागतं बघा इथं, त्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
बर.
ती नळ्याची फुलं करून चगळतो आता, अडकला ही नळ्या भरल्या की पाणी वरी आलंय फुलावर सारखं.
म्हणजे कॉन्क्रिटीकरण करून पूल करावा अशी मागणी आहे तुमची?
हा, कमानीचं पूल करावं लागतंय बघा इथं, त्याशिवाय पर्याय नाही. आणि लांब न्याय चांगलं 2 किलोमीटर एक.